जय भवानी, जय शिवराय. बांगलादेशमध्ये हिंदू स्त्रियांवर अत्याचार होत आहेत, संपूर्ण जग पाहतंय, परंतु त्यांना वाचवायला ना कुठला हिंदू देश आहे ना कुठला शक्तिशाली हिंदू नेता आहे की त्यांचं रक्षण करेल. हे बांगलादेशी हिंदू युवतीने ओळखलं आहे, म्हणूनच तिने हातात शस्त्र घेऊन दुर्गा काली चंडीचं रूप धारण केलेलं आहे. जिहादींना मारण्यासाठी ती स्वतः हातात शस्त्र धारण करून उभी आहे. आमच्या हिंदू धर्मामध्ये स्त्री जसं लक्ष्मीचं रूप घेऊ शकते, तशीच वेळप्रसंगी ती दुर्गा काली चंडी रूप घेऊन महिषासुरांचा, जिहादींचा वध करू शकते. आणि हेच या बांगलादेशी हिंदू युवतीच्या फोटोमधून स्पष्ट होतंय. जय भवानी, जय शिवराय.
आई अंबे जगदंबे तारी संगरात जय दे, दानव ठेचाया माराया आम्हाला बळ दे. रायगडाची जगदंबा ही आज तुला आळवी, लेक सुनांची अखेरची तू आस आज माऊली. समजांना मुक्त कराया निर्दाळून खेळते.